उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार सदैव उद्योजकांच्या पाठीशी, ajitpawar. वाळूज नगरीतील उद्योजकांशी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी संवाद साधला. MIDC Waluj औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार सदैव त्यांच्या पाठीशी असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलेलं आहे. MIDC Waluj औद्योगिक परिक्षेत्र CCTV निगराणीखाली आणणे, MIDC परिक्षेत्रासाठी स्वतंत्र पोलीस ठाणे निर्माण करणे, उद्योजकांना सुरक्षितता प्रदान करणे, उद्योजकांना कोणी खंडणी मागून त्रास देत असेल तर त्यांच्यावर मोक्का कायद्यानुसार कारवाई करावी असं स्पष्ट निर्देश पोलीस आयुक्तांना उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी दिलेले आहेत.
परभणीला गेलो होतो मी. गेल्यानंतर सहसा SP, collector, CO अशा अधिकाऱ्यांना घेऊन बसतो, काय चाललंय, कसं चाललंय. मला आता बीड जिल्हा दिलेला आहे, तिथं पण मी आढावा घेतो. पुण्यात तर घेतच असतो. आता परभणीला गेलो होतो, तिथंही घेतला. तर तिथं रवींद्र परदेशी पूर्वी माझ्याकडे होते, IPS आहेत ते, SP आहेत तिथं. त्यांनी परभणीमध्ये लोकसहभागातून CCTVचा उपक्रम अतिशय सुंदररित्या राबवलेला आहे आणि त्यामध्ये उद्योजकांनी देखील तिथल्या तिथं तर जास्त उद्योजक नाहीच आहे. माझं काय म्हणणं आहे प्रवीणजी, तर तिथं ते राबवू शकतात. मी माझी जबाबदारी, माझी म्हणजे आमच्या सरकारची जबाबदारी कुणावर ढकलतो असं नाही. आपल्याला सगळ्यांनी मिळून एकमेकाला सहकार्य करायचं, तर तिथं ते करू शकतात. आम्ही आता DPCला मी यंदा 21,000 कोटी रुपये दिलेले, म्हणजे साधारण त्याच्यातले 5% प्रमाणे 1000 कोटी रुपये महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये खास पोलिसांना खर्च करायचे. म्हणजे कशाला, तुमच्या गाड्या, तुमच्या जे काही तुम्हाला गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर वरून मिळायला वेळ लागतो, अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायला परवानगी दिलेली आहे. त्यामुळं तशा पद्धतीने तुम्ही बोला आणि आपल्या ह्यांच्याशी, पालकमंत्र्यांशी बोला, कलेक्टरांशी बोला आणि ते त्या बाबतीमध्ये करून घ्या.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.